आज अजून एक ॲक्सिडेंटमध्ये बळी गेलेला आहे. निष्पाप महिलांचा बळी. अतिशय दुर्घटना अशी घडलेली आहे की ती चेंदा मेंदा झालेली आहे. ती अतिशय वाईट परिस्थिती झालेली आहे त्या ठिकाणी. ह्या अक्कलकोट रोडला विराट मॉलच्या अ- अलीकडं ब्रिज ब्रिज चालू अगोदर एक जड वाहतूक वाहननी त्या महिला रस्ता पास करत असताना त्यांनी उडवून अक्षरशः त्याला तुडून ट्रक पुढे गेलेला आहे. यासाठी हे जड वाहतूकमुळं अनेक ॲक्सिडेंट व्हायला, अनेक सोलापूर शहरामध्ये मृत्यू पडायला. ह्याच्यावर कुणाचं लक्ष आहे की नाही? लोकप्रतिनिधी फक्त येत्या जात्यात. अहो तुम्ही बघा, सोलापूर शहरामध्ये ह्या दोन महिन्यामध्ये किती लोकांचा अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. ह्याच्याकडे लक्ष नाही आहे. जिल्हाधिकाऱ्यांना वारंवार वारंवार सांगितले, पोलीस आयुक्तांना सांगितले, पण कुणीही इथं लक्ष देत नाही. यासाठी सोलापूरचे बळी कधी थांबवणार त्यांनी? हे मृत्यूकांड कधी थांबवणार सोलापूरचा? हा प्रश्न जनतेसमोर आलेला आहे. यासाठी विनंती करतो शासनाला, प्रशासनाला की कुठं तर हे सोलापूरचे एकतर म सोलापूर हा हा मजूर मजुरांचा गाव आहे, हातावरचं पोट आहे, लोक पळापळी करतात सगळ्या कामासाठी. अशा काळामध्ये जर असे लोकांचा मृत्यू होत असेल तर याला जबाबदार कोण? यासाठी ताबडतोब शासनाने जर कडक कारवाई करावी अशी माझी विनंती आहे.
याबाबत पोलीस आयुक्तांनी जड वाहतूक मालकाचा मालकांना किंवा चालकांना सूचनाही दिल्या होत्या.
नाही, मालकांना सूचना फक्त कुठं तर ॲक्सिडेंट झाला, आवाज उठवला, हे कुठं तर असं सूचना येते, नंतर ते सूचनाचं कोणी पालन करत नाही. तसंच जड जड वाहतूक शहरामधून जात्यात, कोणीही लक्ष देत नाही याच्याकडं. हा आयुक्तांनी याच्यावर दखल घेण्याची गरज आहे.
की ह्या ठिकाणी ए, इथं ब्रिज तर बांधला नाही, सरकारने असं केलं की ब्रिज बांधला नाही का ट्रॅफिक पोलीस नाही, त्यामुळे हे सगळे होत आहे. आज अ, फार मोठा आपल्या ह्या भागावर संकट आलेलं आहे. अचानक जीव जातो म्हणजे काय करायचं सांगा. अशा तिकडून गाड्या येतात आणि गाड्या आल्या की मा- महिलांना गडबड असते, विडी कामगार असतात, काही अ, शिक्ष अ, शाळेला जाणारे असतात, काही कामाचे असतात. असा रोड केला की काही कळतच नाही की इकडून इकडं ह्या यशराज नगर पासून इकडे येताना असंच आहे, ह्या ह्या सर्व्हिस रोडला जावं की ह्या रोडला, म्हणजे ते दोन्ही रोड इथं असल्यामुळं आणि तिथं रहदारी वाहतूक आहे लोकांची.
वाहतुकीमुळं हे सगळे प्रकार घडायला लागलेत. जड वाहतूक बंद झाले पाहिजे, अन्यथा नाहीतर आम्ही मोर्चा काढू, महापालिकेत जाऊ, आयुक्तापाशी जाऊ, कुठं बी जाऊ, पण हे आता बंद झालं पाहिजे. माझा भाऊ मेला, आज कुणाची तर आई मेली आहे. आता जर कुणाच्या घरात जर काय घडलं तर त्याला जबाबदार मग कोण नाही, त्याला प्रशासन राहील जबाबदार. आणि यात राजशिंदे तुम्ही
तीव्र आंदोलन या संगमेश्वर नगर, पडगाजी नगर, मल्लिकार्जुन नगर, राजू नगर, किसन नगर आज एक विनाकारण एक रस्ता ओलांडताना एक मृत्युमुखी एक नाही कुणाची तर आई, एक बहीण असं एकाचा घात झालेला आहे. ही जड वाहतूक इथं ह्या रोडला बंद झालीच पाहिजे. आम्ही निषेध करतो ह्या वाहतुकीचा. प्रत्येक वेळी आहे की नाही ह्या रोडला आहे की नाही प्रत्येक लहान लहान मुलं, एस व्ही सी शाळा आहे, लहान लहान मुलं त्यांचे पालक शाळेतील लेकरं घेऊन जात असतात. काय तर झालं तर हे प्रशासन जिम्मेदार राहील. तुम्ही तीव्र आहे की नाही ह्याचा कायदा काढून आहे की नाही त्या जड वाहतुकी बंद करावी, हे आहे की नाही प्रशासनाला विनंती आहे.
माणूस शुभम प्रभाकर धोत्रे माझं नाव. मी या रोडनं चाललो होतो आणि त्यावेळेस एक बलकर गाडी आली. बलकर गाडीने ते इसमाला ते लेडीला उडवली आणि ते उडवल्यानंतर ना ते गाडी थांबली नाही. मग मी त्या गाडीला पकडण्याचा प्रयत्न केलो आणि प्रयत्न केल्यानंतर ती गाडी निघून गेली. मग त्या बाईला इथं असं पडलेल्या अवस्थेत बघून माझी इच्छा झाली नाही त्या गाडीच्या मागं जावं. मग मी काय केलं, M I D C police चौकीला कळवलो. कळवल्यानंतर ना मग त्या बाईची अवस्था एकदम बेकार होती. मग लादीन त्यांनी आले, मग त्यांना मी मदत केलं. मी आणि विकास काळे, स्वप्नील गायकवाड, राज शिंदे, विशाल साठे आणि आपलं पी के प्रशांत कोळी यांना घेऊन मी हे सगळं सहकार्य करून त्या ॲम्ब्युलन्समध्ये पाठवलो. आणि जी काय कारवाई काय असेल ते योग्य प्रमाणे झाली पाहिजे आणि सगळ्याला जे असेल ते न्याय मिळाला पाहिजे.
कधी झाला घटना?
आज सकाळी.